शिरपूर वर्वे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरामध्ये आमचे युवा नेतृत्व श्री गौतम भाऊ आणि आमच्या महिला शोभाताई माळी या दोघांच्या प्रचारार्थ आम्ही आज प्रभाग क्रमांक तेरामध्ये एक चांगला भव्य दिव्य रॅलीचं आयोजन केलं आहे मतदारांमध्ये फिरत असताना आवर्जून आमच्या महिला माता भगिनी या जय एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी योजना चालू केली आणि महिलांना एक स्वाभिमानाचं त्यांना स्वतःट स्वाभिमानाने फिरता यावं म्हणून त्यांना एका निधीची दरम्याला जी काही योजना राबवली त्याबद्दल आम्हाला आमच्या लाडक्या बहिणी प्रत्येक ठिकाणी सांगताना दिसत की आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना चालू करून दिली त्यामुळे आम्ही आमचं अमूल्य मत निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्या शिवसेना पक्षाच्या धनुष्यमानशिनावर बटन दाबूनच आम्ही त्यांना एक समर्थन म्हणून त्यांच्या प्रति आमचं काहीतरी देणं लागतं म्हणून आम्ही त्यांच्या प्रति उत्तराई म्हणून त्यांना आम्ही मतदान करणार आहोत आमच्या लाडक्या बहिणी निश्चितच या प्रसारामध्ये खूप मोठा त्यांचा उदंड प्रतिसाद मिळतोय त्यासोबतच युवक आणि ज्येष्ठांचा देखील खूप प्रतिसाद मिळतोय कारण की शिरपूरमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून आधी सत्ता असल्यामुळे एकाधिकारशाही हुकुमशाहीचं सा खूप मोठं वातावरण तयार झालं आहे अनेक लोकांना बोलून बोलून धमकवलं जात आहे त्यांना दबावतंत्राचा वापर केला जातो याच्यासोबत का फिरतो त्याच्यासोबत का फिरतो अशा प्रकारची जी गुंडगिरीचा वारंवार जो काही शब्द वापर होतोय आदरणीय आमदार महोदयांकडून वास्तविक पाहता त्यांच्याकडूनच त्याचे प्रयोग बलप्रयोग जास्त होताना दिसतात काल परवाच्या सभेमध्ये त्यांनी अनेक आरोप केले आणि मी आवर्जून सांगेन की आमच्या भव्य दिव्य शिवपुराण कथेला का त्यांनी काही धान्य वगैरे काही विक्री वगैरे केला असं माझं त्यांना आव्हान आहे की या संदर्भात आपल्याकडे काही असेल तर आपण निश्चितच लोकजनते मांडावं हो। मी तर बाबाचा भक्त आहे आम्ही उलट त्या शिवपुराणमध्ये आमचं भव्य दिव्य जे काही आम्हाला करता आलं शिरपूरचं फक्त महाराष्ट्रात आणि देशात नाही तर आम्ही शिरपूरचं नाव आमच्या शिरपूर मदतीने सर्वसामान्य भोलेबाबाच्या भक्तांच्या वतीनं आम्ही संपूर्ण जगामध्ये पोहोचवलं होतं आणि एक शिरपूरचं नाव अध्यात्माच्या क्षेत्रात देखील आपण काहीतरी खूप मोठं कार्य करू शकतो असं आम्ही करून दाखवलं आणि त्या बाबतीतच ते आरोप करतायत याबद्दल खूप वेदना होत आहेत कारण की शिवपुराण हे एक पवित्र कार्यक्रम होता याच्यामध्ये आपण अध्यात्म देवाप्रती असे निष्ठा आपलं त्यांच्या असलेलं आपलं जे काही आपण देवाप्रती आपलं जे वाक देवाप्रती आपली जे काही हे असते आराधना ती आम्ही लोकांसमोर मांडली होती आणि आमचा सगळा जो काही त्यांनी सांगितलं की हिशोबाच्या हिशोब वगैरे तर माझं त्यांना विचारणं आहे की टी व्ही क्लब जेव्हा स्थापन झालं ते बुडलं टीव्ही क्लबचा जो काही फंड होता त्यावेळेस गोळा झाला तो कुठे गेला सुद्धीच्या ठेवीदारांचा आजही प्रश्न ईरणीवर आहे आज आमचे अनेक ठेवीदार ज्यांच्या मुलामुली माता भगिनींचे लग्न लग्न व्हायचे बाकी त्यांना विचारांचे त्या ठेवी अडकून पडलेल्या आहेत त्या पैशांचा हिशोब कोण देणार आहे बालाजी मंदिर आपण गेल्या अनेक वर्षांपासून करतात त्याचा हिशोब देखील आपण बोलायला गेलो तर अनेक काही गोष्टी आहेत पण आम्ही बालाजी भगवान बालाजी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील आपली देवस्थान असतील त्याबद्दल आम्ही निश्चितच त्या भागामध्ये जाणार नाही पण आपण जे काही आरोप करतायत ती आरोप करताना आपण एक एक जर काही चांगलं बाळगलं काही मूल्य जर बाळगली तर निश्चितच आपण प्रचाराच्या काही वेगळ्या दिशेला जाऊ शकतो आरोप प्रत्यारोप वर जातील शिवजयंतीच्या उत्सवाबद्दल त्यांनी असंच मानलं मी आवर्जून सांगेल आतापर्यंत शिवजयंती उत्सव असतील किंवा जे जे काही उत्सव असतील त्या प्रत्येक उत्सवाच्या हो हिशोबांमध्ये आम्ही कधीही सहभागी झालो नाही मित्र व्यक्तीकडे आम्ही ते हिशोब दिलेले आहेत आणि ज्याला कोणाला त्याबद्दल शंका असतील तर शिवपुराण असेल शिवपुराणचं तर आमच्या शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी त्या बिचारांनी सगळं त्या हिशोबाचं सगळं सांभाळलं होतं आणि त्यांनी सगळा तो हिशोब लिहून ठेवलाय आम्ही तो हिशोब केव्हाही सादर करायला तयार आहोत पण आपण एक रुपयाही आपण त्यात मदत केली नाही हे देखील मी तर नमूद करू इच्छितो आपल्याकडून शिवपुराण एक साधी एक छोटीशी मदत देखील त्यावेळी झाली नाही आम्ही आपल्याला अनेक वेळा संपर्क बोलवलं आपण आलात नाही आम्ही आपल्याला मान सन्मानाने आरतीला बोलवलं तिथं कार्यक्रमाला बोललं आपण कुठल्याही कार्यक्रमात सहभागी झालात नाही हा देखील एक प्रश्न जनतेसमोर त्यावेळेस होता आता पाणी कुठे मूरत आहे हे मला काही कर, कळ कळत नाही पण माझा आदरणीय आमदार महोदयांना विनंती आहे की आरोप करताना आपण जे काही देवाशी निगडीत आहे आपल्या धर्माशी निगडित आहे त्या बाबतीत तरी आपण त्या आरोपांमध्ये विचार करून जर केला तरच आपण बोलावा अशी माझी त्यांना विनंती आहे म्हणून आम्हाला जनतेच्या प्रती खूप प्रतिसाद मिळतोय जनता त्रस्त झाली पाणीपट्टीमुळे जनता त्रस्त झाली वाढीव घरपट्टीमुळे आपली पाणीपट्टी सर्वात जास्त म्हणजे मी तर म्हणेन उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पाणीपट्टी आहे म्हणून आज जनता म्हणते की आता हे बंद झालं पाहिजे हे केव्हा होईल आणि आम्ही आश्वस्त आश्वस्त केलं शिंदे साहेबांच्या साक्षीने की आम्ही निश्चितच सत्तेमध्ये कधी आलो तर आमच्या ग्राम आमच्या या गोरगरीब जनतेला पाणीपट्टी आणि घरपट्टीपासून त्यांना अर्ध्यावर आणून ठेवून जितका आम्हाला त्यांना सवल्य देईल एवढी त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत